डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. भिलवडी समाधान मेळाव्यात चारशे पन्नास ते पाचशे प्रकरणांचा निपटारा, शासनाच्या वतीनं विविध दाखल्यांचे वितरण. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या सूचनेप्रमाणे व पलूस तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडीमध्ये सुशासन सप्ताहाअंतर्गत शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत समाधान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये विविध प्रकारच्या दाखल्यांचे वितरण करण्यात आले. माळवाडी येथील शिवाजीनगर प्लॉटमधील भोगवटदार वर्ग दोनचे वर्ग एक करणे आदेशाचे व फेरफार यांचे वाटप करण्यात आले. ई पीक पाहणी प्रकल्पाबाबत रब्बी हंगामातील पीक पाहणी करणे याबाबतची माहिती देण्यात आली. संजय गांधी निराधार पेन्शन योजना तसेच नागरिकांच्या विविध समस्यांचे निराकरण या कॅम्पमध्ये करण्यात आलं. दिवसभरात सुमारे चारशे पन्नास ते पाचशे प्रकरणांचा निपटारा या कॅम्पच्या माध्यमातून करण्यात आला. भिलवडी सरपंच सीमा शेट्टे यांच्या हस्ते माळवाडी येथील शिवाजीनगर प्लॉटमधील भोगवटदार वर्ग दोनचे वर्ग एक करणे आदेशाचे व फेरफार यांचे वाटप करण्यात आले. यावेळी मंडल अधिकारी सुरेखा जाधव, पुरवठा अधिकारी मनीषा पवार, सुप्रिया खांबे, तलाठी गौस मोहम्मद लांडगे, सोमेश्वर जायभाय, आशा मोहिते, सचिन कुंभार, दीपक वायदंडे, दीपा मोहटकर यांच्यासह विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी भिलवडी आणि परिसरातील भिलवडी मंडल अंतर्गत गावातील लोकांनी भिलवडी हनुमान मंदिर परिसरात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भिलवडी येथे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यातर्फे आयोजित सुशासन सप्ताह अंतर्गत समाधान मेळावा आयोजित करण्यात आला होता. आज या मेळाव्यामध्ये भिलवडी येथील आसपासच्या गावातील भिलवडी सर्कलमधील सर्व गावातील लोकांनी या योजनेचा लाभ घेतला. या योजनेअंतर्गत मेळाव्याअंतर्गत आज पुरवठा विभाग तसेच संजय गांधी निराधार योजना विभाग यांच्यातर्फे लोकांना लाभ देण्यात आले. यामुळे भिलवडीमध्येच लोकांची कामं झाली, त्याच्यामुळे लोकांचं पलूसला तालुक्याच्या ठिकाणी जाण्या येण्याचं वेळ आणि पैशाची सुद्धा बचत झाली आणि लोकांना ह्या सोयी इथेच भिलवडीमध्येच ह्या सोयी उपलब्ध झाल्या. त्यामुळे लोकांच्या म लोकांच्या मनात महसूल प्रशासनाबद्दल समाधान व्यक्त झालेलं आहे. आणि आज या मेळाव्यामध्ये येथील जवळपास साडेचारशे ते पाचशे लोकांनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे आणि या लोकांच्या लोकांनी महसूल विभागाच्या या का कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे.